मी होळीसाठी पुरण केलेलं त्याची व्हिडिओ मी आत्ता टाकत आहे. हरभऱ्याची डाळ कुकरला शिजून घेऊन नंतर मी मिक्सरला बारीक वाटून घेतली व वाटताना त्याबरोबर गूळ पण वाटून घेतला आणि मग छानपैकी त्याला चटका दिला. या ट्रिकमुळे माझं पुरण पटकन झालं आणि बघू शकता तुम्ही किती छान आणि खुटखुटीत झालं आहे. पुरणासाठी लागणारी कणिक मी 5 ते 6 तास भिजवून ठेवलेली. त्यात मी थोडं मळताना तेल व मीठही घातलेलं, त्यामुळे मला पोळ्या करतेवेळी कणिक मळताना जास्त तेलही लागले नाही व जास्त कणिक मळायला कष्टही नाही लागले. ही झाली माझी दुसरी ट्रिक. अशा रीतीने मी पोळ्या करून पेपरवर पसरून गार करून मग डब्यात भरल्या, त्यामुळे पोळ्या जास्त दिवस टिकतात. ही माझी तिसरी ट्रिक. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा. धन्यवाद.